मुली सुरक्षित कुठं? शाळा सुरक्षित नाही, गुरुजी विश्वासू नाहीत आणि शिक्षणाच्या नावाखाली चाललंय तरी काय? गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील घाटबोरी कोहळी परिसरातून आलेली ही बातमी प्रत्येक पालकाला हादरवून सोडणारी आहे. शाळा जिथं मुलं ज्ञान घेतात, जिथं शिक्षक देव मानले जातात, त्या शाळेत मुख्याध्यापकाच्या नावाखाली वावरणाऱ्या एका विकृतानं अल्पवयीन मुलीच्या शरीराला स्पर्श करून अश्लील चाळे केल्याचं समोर आलंय. हो, चूक ऐकलं नाही. मुख्याध्यापक कामे दामोदर कापगते, वयवर्ष बावन्न, राहणार मोंगली नवेगाव बांध, हा शिक्षक आहे की शिक्षा देणारा राक्षस? शिकवणीच्या नावाखाली अश्लील चाळे करण्याची हिंमत कुठून आली? पालकांनी कोणावर विश्वास ठेवायचा? गुरुजींचं नाव काळवंडणाऱ्याला तुम्ही काय म्हणाल? काही मुलींना जेव्हा या विकृत वागणुकीची जाणीव झाली तेव्हा त्यांनी आपल्या पालकांना धाडसानं सांगितलं आणि मग हा संपूर्ण प्रकार उजेडात आलाय. एकीकडे पालक आपल्या मुली शाळेत पाठवून निश्चित होतात आणि दुसरीकडे गुरुजींच्या वेशात लपलेला असा हल्लेखोर मुलींचं बालपण, त्यांचा विश्वास चक्क तुडवतो. या घटनेनंतर शालेय समितीनं डुंगीपार पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ गुन्हा दाखल केलाय. आरोपीला अटक करून जेलमध्ये रवाना करण्यात आलाय. त्याच्यावर पोस्को ऍक्ट आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलाय. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश वणारे करीत आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा विकृत शिक्षकांना कोणती शिक्षा झाली पाहिजे? ही घटना पाहून शाळा सुरक्षित आहेत असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत, तुमचा आवाज खाली कमेंटमध्ये नक्की लिहा.
Garja Maharashtra twenty four news करिता साहिल रामटेके.
गोंदिया.